नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई नाशिक महामार्गावरती आसनगावजवळ, ज्या ठिकाणी रेल्वे ब्रिजचं काम अर्धवट अवस्थेत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि आज ह्याच ठिकाणी नवनिर्वाचित खासदार राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज इथे प्रत्यक्ष भेट दिलेली आहे आणि आपण पाहिलं तर ते आता प्रत्यक्ष पाहणी करतायत. वाहतूक कोंडीचा सामना त्यांना देखील यावेळी करावा लागलेला आहे. ते ज्यावेळी ह्या ब्रिजची पाहणी करण्यासाठी येत होती त्यावेळी आणि आत्ता ते प्रत्यक्ष इथले अधिकारी असतील, जे काही ठेकेदार असतील, यांच्याशी ते संवाद साधतायत किंवा त्यांच्याशी ती चर्चा करतायत. नेमकं काय कारण हे ब्रिज अजून पूर्ण होत नाही या संदर्भात ही संपूर्ण माहिती आढावा खासदार बाळ्यामामा घेत आहे. आपण जर आता पाहिलं तर कार्यकर्त्यांसोबत बाळ्यामामा प्रत्यक्ष ज्या ठिकाणी नाशिक लेनवर ह्या ब्रिजचं काम चालू आहे त्या ठिकाणी बाळ्यामामा आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. सविस्तर माहिती बाळ्यामामांच्या माध्यमातून आता घेण्यात येत आहे आणि लवकरात लवकर हा ब्रिज पूर्ण होऊन ही जी महामार्गावरची वाहतूक कोंडी ही सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत बाळ्यामामांनी व्यक्त केलेलं आहे. आपण जर आता पाहिलं तर सध्या बाळ्यामामा हे आपल्या सर्व टीमसोबत इथं दाखल झालेले आहेत आणि मुंबई नाशिक महामार्गावर आत्ता देखील वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत, या ठिकाणी सर्व टीम यंत्रणा बाळ्यामामा यांच्यासोबत आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ह्यो आढावा घेतला जात आहे. लवकरात लवकर ही समस्या सोडून नागरिकांना दिलासा मिळणार असल्याचे मत देखील यावेळी बाळ्यामामा व्यक्त करत आहेत.